स्वातंत्र्य, शेत स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि इंग्रजांना पळवून लावण्यासाठी अनेक भारतातील आणि महाराष्ट्रातील वीरांनी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं. कोणी इंग्रजाविरुद्ध उठाव केला तर कोणी बंड केला, कोणी त्यांच्यावर छावणीवर हल्ले केले तर कोणी संघटित होऊन त्यांच्यावरती आंदोलने केली. चला तर ह्याच एका स्वातंत्र्यवीरांची, एका महाराष्ट्रातील पहिलीच वेळेस इंग्रजाविरुद्ध बंड करणाऱ्या व्यक्तींची संघर्ष कहाणी ऐकूया. त्या योद्ध्याचं नाव आहे उमाजी नाईक. महाराष्ट्र नव्हे तर भारतातील स्वातंत्र्य चळवळीचे इतिहासातील एक सुवर्ण अक्षराने नाव लिहिलेलं आहे, ते म्हणजे उमाजी नाईक. 1820 मध्ये पहिल्यांदाच इंग्रजाविरुद्ध बंड पुकारला होता, जो पुढील संग्रामाचा धागा ठरला होता. चला तर मित्रांनो, आज आपण उमाजी नाईक यांच्या जीवनावरती एक नजर टाकूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उमाजी नाईक यांचा जन्म पुणे येथे पाबळ ह्या छोट्याशा गावामध्ये झाला होता. उमाजी नाईक हे कातकरी या समाजातील होते. त्यांचे बालपण एक साधारण होते, पण त्यांनी लहानपणापासूनच आपल्या समाजावरती, शेतकऱ्यावरती अन्याय शोषण करताना बघितलं होतं. त्यामुळेच त्यांना अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळाली होती. 1820 मध्ये इंग्रजांनी भारतीय शेतकऱ्यावरती अत्यंत प्रचंड कर लादला होता आणि उमाजी नाईक यांनी ह्याच अन्यायाविरुद्ध आवाज उठवला होता आणि आपल्या संघर्षाची कहाणी इथूनच सुरुवात केली होती. आपल्या सहकार्यासोबत त्यांनी इंग्रजाविरुद्ध सशस्त्र होऊन इंग्रजाविरुद्ध बंड पुकारला होता. त्यांच्या छावणीवरती हल्ले करू लागले होते. गावागावामध्ये जाऊन लोकांना संघटित केलं होतं आणि इंग्रजाविरुद्ध बंड पुकारला होता. उमाजी नाईक या रात्रीच्या वेळी इंग्रजावरती हल्ले करू लागले होते. त्यामुळे ब्रिटिश अधिकाऱ्यावरती अचानक हल्ला झाल्यामुळे धक्का बसायचा आणि ब्रिटिश अधिकारी खूप घाबरले होते. उमाजी नाईक यांनी ब्रिटिशच्या महसूल गोळा करायचे, त्याच मालमत्तेवर हल्ला करायचे. त्यांनी सरकारी खनिजे लुटले आणि त्या पैशाचा उपयोग शेतकऱ्यासाठी नेहमी करायचे, ज्यामुळे स्थानिक लोकांचा आणि उमाजी नाईक यांचा घट्ट विश्वास बसला होता. उमाजी नाईक यांनी इंग्रजांना धडा शिकवण्यासाठी अनेक योजना आखल्या होत्या, अनेक रणनीत्या आखल्या होत्या. त्यांनी अनेकदा लहान लढ्यामध्ये इंग्रजांना पराभूत केलं होतं आणि तेथील स्थानिक लोकांना आणि जनतेला इंग्रजाविरुद्ध उभं करण्याचा साहस निर्माण केला होता. त्यांच्या शौर्याने अनेक महाराष्ट्रातील युवकांना प्रेरणा मिळाली होती आणि उमाजी नाईक यांनी आपले प्राणाची आहुती देऊन ही स्वातंत्र्याची ज्योत पेटवली होती. ब्रिटिशांनी उमाजी नाईक यांना पकडण्यासाठी खूप मोठी मोहीम आखली होती आणि त्यांना शेवटी पकडलं. अखेर 1832 मध्ये उमाजी नाईक यांना पकडले गेले. त्यांना पुण्यातील सार्वजनिक ठिकाणी फाशी दिली. पण ह्याच क्रांतीची ज्योत पेटवल्यामुळे महाराष्ट्रामध्ये क्रांतिकाऱ्यांची यादी वाढली होती आणि ती तिथून पुढे अनेक वर्ष झळकत राहिली. उमाजी नाईक यांचा त्याग आणि संघर्ष महाराष्ट्रातील जनमानस जिवंत आहे. त्यांच्या लढ्याने दाखवून दिलं की अन्यायाविरुद्ध लढणे हा प्रत्येकाचा हक्क आहे आणि भारत स्वातंत्र्यासाठी पहिले इंग्रजाविरुद्ध बंड करणारे उमाजी नाईक हे पहिले क्रांतिकारी ठरले.
उमाजी नाईक यांचा लढा महाराष्ट्रातील इंग्रजाविरुद्ध पहिला लढा ठरला. महाराष्ट्रातील स्वातंत्र्य संग्रामासाठी, पुढील स्वातंत्र्य संघर्षासाठी पुढील पिढींना प्रेरणा दिली. आज त्यांना आपण वंदन करू. धन्यवाद. स्मरण आहे त्या त्यागाचे आणि त्या लढ्याचे आणि त्या प्रत्येक क्षणाचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.